जालन्यात श्रीसंत गजानन महाराज पालखीचे मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आले स्वागत. श्रीसंत गजानन महाराज शेगाव यांची पालखी पंढरपूर येथून शेवगाव येथे जात असताना त्याचबरोबर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे मिरवणुकीत सहभागी असणाऱ्या सर्वांना रुमाल टोपी वाटप करण्यात आले व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रम मुंबादेवी नगर उड्डाणपुलाजवळ शेख इब्राहिम मित्रमंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार कैलास शेठ गोरंट्याल यांच्यासह सर्व मान्यवर व परिसरातील युवक सहभागी होते. शेख इब्राहिम यांच्या वतीने मागील पाच वर्षापासून सदरील कार्यक्रम राबविला जात असून भाईचारा, जातीय सलोखा अबाधित ठेवण्यासाठी असे उपक्रम आज घडीला आवश्यक असल्याचे शेख इब्राहिम यांनी यावेळी बोलताना सांगितले.
जालन्यात गजानन महाराजची दिंडी आल्यावर मुस्लिम समाजाच्या तर्फे त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आम्ही आणि त्या आम्ही त्यांना फुल गुच्छ देऊन आणि अ, गुलाबाचे फुल वर्षाव करून आणि टोपी रुमाल देऊन त्यांचं स्वागत करतो.
किती वर्षापासून केलं?
पाच पाच वर्ष झाले आहे. पाच वर्षापासून हे कार्यक्रम आम्ही राबवत आहोत मुस्लिम समाजातर्फे.
काय काय उद्देश आहे तुमचा?
काय नाही, सब सब सगळ्या समाजाने एक एक मिळून राहावं यासाठी आम्ही हे कार्यक्रम करतो.
काय नाव तुमचं?
शेख इब्राहिम.